नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत असं भरलेलं वांगं बनवणार आहोत. खूपच झटकीपट वांग्याची भाजी कशी बनवायची ती बघूया. तर चला कशी बनवायची बघू. त्याच्यासाठी आपण अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत. वांगी छान अशी धुवून घ्यायची आणि कट करून घ्यायची. आता एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल छान गरम होऊ द्यायचं. छान गरम झाले की त्याच्यात आपण एक बारीक कट केलेला कांदा आहे तो टाकून घेऊ. कांदा दोन मिनटं छान व्यवस्थित भाजून घेऊ. त्यात एक हिरवी मिरची टाकून घेतली दोन तुकडे करून, तीसुद्धा कांद्यासोबत छान भाजून घ्यायची. कांदा छान भाजत आला की आता आपण त्याच्यात एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊ. तीसुद्धा छान अशी भाजून घ्यायची. छान असं आलं लसूणसुद्धा भाजून रेडी झाले. आता आपण वांगी कट करून घेतलेली आहेत. एका वांग्याचे चार भाग करून घ्यायचे. आता ती तेलामध्ये आपण दोन मिनटं छान परतून घेणार आहे. छान परतून घ्यायचे. दोन मिनटं असंच तेलात परतणार आहे आणि नंतर त्याच्यात मसाले टाकून घेणार आहे. तर चा छान असे परतून रेडी झालेले आहेत आणि छान भाजले गेले आहेत, बघू शकता. आता आपण मसाले करायला घेऊ. तर सर्वप्रथम आपण त्याच्यात हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, कमी जास्त, पण वांगं झणझणीतच छान लागतं. तर दोन चमचे लाल तिखट घेतलेले. त्याच्यामध्ये गरम मसाला ऑलरेडी असतोच, घाटी मसाला आहे. आता छान भाजून घ्यायचं. भाजताना थोडासा गॅस कमी ठेवायचा, नाहीतर मसाले करपतील. तर छान असं भाजून रेडी झाले. आता आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊ. तर जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता छान व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यात एक तांब्या पाणी टाकून घेणार आहे. तर आपल्याला रस्सेवाली वांग्याची भाजी पाहिजे म्हणून अजून थोडंसं पाणी वाढवणार आहे.
तर तीन ग्लास पाणी घेतलेले. आता छान असं उकळू द्यायचं. छान अशी उकळी आली की त्याच्यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि गॅस कमी करून छान असं वांगं शिजू द्यायचं. कमीत कमी पाच मिनटानंतर आपण झाकण काढायचं. तर आपण तेलात छान भा वांगी भाजून घेतली होती म्हणून लवकर शिजतात. तर छान अशी आपली वांग्याची भाजी रेडी झाली. एकदा शिजली का चेक करू. तर छान अशी शिजलेली आहे. त्याला आपण छान अशी गरम गरम बाजरीची भाकरी आणि रस्सेवाले वांगे, वांग्याची भाजी. तर रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. तर छान अशी आपली झणझणीत अशी रस्सेवाली वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की नक्की करून बघा. धन्यवाद.